महापालिकेच्या वतीने केडगाव उपनगरामध्ये डेंग्यूमुक्त अभियानानिमित्त जनजागृती मोहीम सामूहिक प्रयत्नातून विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळवणे शक्य आहे, असे डॉक्टर अनिल बोरगे यांनी सांगितले. झिका, डेंग्यू यासारख्या विषाणूंचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवून डास उत्पत्ती करणारी स्थाने नष्ट करणे आवश्यक आहे. त्यासाठी लोकसहभाग तसेच महापालिका प्रशासन यांच्या सामूहिक प्रयत्नातून विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळवता येईल, असे प्रतिपादन महापालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी केले. झिका, डेंग्यू आदी विषाणूंचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी एक तास स्वच्छतेचा हा उपक्रम दर रविवारी राबविण्यासाठी नागरिकांना आवाहन केले होते. त्यानुसार महापालिकेच्या वतीने केडगाव उपनगरामध्ये जनजागृती मोहीम राबविण्यात आली. त्यावेळी डॉक्टर बोरगे यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. एडिस डासामुळे विषाणूजन्य आजार पसरतात. एडिस डास हा आपल्या परिसरात स्वच्छ पाण्यात वाढत असल्याने आपल्या जवळपास कोणत्याही प्रकारचे पाणी साचू देऊ नये. फ्रीजचे ट्रे, कुंड्या, पक्ष्यांना पिण्यासाठी ठेवलेले पाण्याचे भांडे, जुने टायर, भंगार वस्तू इत्यादी या ठिकाणी साचणारे पाणी वाहते करून ही डास उत्पत्ती करणारी स्थाने नष्ट केल्यास विषाणूजन्य आजारांना रोखता येईल. त्यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्न करीतच आहे. यामध्ये नागरिकांचा सहभाग देखील महत्त्वाचा असल्याचे यावेळी बोरगे यांनी सांगितले. महापालिका आरोग्य विभाग यांनी यामध्ये नागरिकांचा सहभाग देखील महत्त्वाचा असल्याचे यावेळी डॉक्टर बोरगे यांनी सांगितले. महापालिका आरोग्य विभागाने आयोजित केलेल्या या जनजागृती कार्यक्रमास केडगाव उपनगरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपापल्या परिसरातील डास उत्पत्ती निर्माण करणारी स्थाने नष्ट केली आहे. आयुक्त यशवंत डांगे यांच्या मार्गदर्शनानुसार ahmednagar शहरातील सर्व भागांमध्ये नागरिक स्वयंप्रेरणेने डेंग्यू विरोधी जनजागृती मोहिमेत सहभागी होऊन त्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना करीत आहेत. त्यामुळे विषाणूजन्य आजारांवर आपण सर्व निश्चितच नियंत्रण मिळवू असा विश्वास डॉक्टर अनिल बोरगे यांनी यावेळी व्यक्त केलाय. केडगाव आरोग्य केंद्राचे कर्मचारी, आशा सेविकासह यांनी घरोघरी जाऊन डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया या आजारांबद्दल माहिती दिली. त्यावेळी अनेक महिला नागरिक यांनी सहकार्याची भावना व्यक्त केल्या. यावेळी या मोहीम प्रसंगी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, केडगाव आरोग्य केंद्राचे डॉक्टर गिरीश दळवी, निमाचे डॉक्टर सुभाष बागले व सर्व कर्मचारी, आशा स्वयंसेविका, परिचारिक परिचारिका कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागरिकांना या निमित्ताने जागृती निर्माण करण्यात येत आहे की पूर्ण maharashtraभर जे काही डेंग्यूच्या बाबतीत रुग्णांची संख्या वाढलेली आहे, यास खरं कारण म्हणजे आपली अस्वच्छता आहे आणि अस्वच्छतेमुळंच डास होत आहेत. म्हणून सगळ्या नागरिकांना एक विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत तीन दिवसापेक्षा जास्त दिवस पाणी एका ठिकाणी साठून राहील, उघड्यावर राहील अशा प्रकारे ठेवू नका. तर क जास्तीत जास्त आठ दिवसानंतर पाणी बदललं पाहिजे, फार गरजेची गोष्ट आहे. आणि लोकांना विनंती आहे की ज्यांना थंडी ताप आलेला असेल अशा लोकांनी परस्पर मेडिकलमधून औषधं घेण्यापेक्षा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि याचप्रमाणे डॉक्टरांनी सल्ला दिल्यानंतर ताबडतोब रक्त तपासणी करून घ्यावी. प्रशासकीय सेवेमध्ये त्यासाठी औषधोपचार, तपासणी आणि सर्व मार्गदर्शनासाठी मार्गदर्शक नेमलेले आहेत. तरी नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपल्या शरीराची, नगर शहराची काळजी घ्यावी, त्याचबरोबर आरोग्याची काळजी घ्यावी. याप्रमाणे या स जे प्र प्रशासकीय जो कार्यक्रम आहे डेंग्यू निर्मूलनाचा, यामध्ये आम्ही ahmednagar शहरातील नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन म्हणजेच आयुर्वेदिक डॉक्टरांची संघटना, या संघटनेने या या कामी पूर्णतः सहकार्य व्यक्त केलेलं आहे. आम्ही आमच्या सर्व प्रॅक्टिशनरांना कल्पना दिलेली आहे की तीन दिवसापेक्षा जास्त दिवस जर ताप येत असेल तर त्यांच्या रक्तलघवी तपासणी करून घेऊन प्रशासनास माहिती देण्याविषयी सगळ्यांना माहिती देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही आरोग्य सेवक आहेत, आपल्या आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी बोरगे सर आहेत, मा दळवी सर आहेत, या सर्वांचं या कामी खूप मार्गदर्शन होत आहे. तरी सर्व नागरिकांना परत परत विनंती करतो आणि माननीय महापालिकाचे आयुक्त जे आहेत यांचं या प्र प्रकरणी खूपच मोठं सहकार्य, मोलाचं सहकार्य राबवत आहेत. नागरिकांनी सहकार्य करून येणाऱ्या आपत्तीविषयी आपण सगळ्यांनी जागृत राहावं आणि स्वतःची याबरोबर इतरांचीही काळजी घ्यावी, इतरांनाही त्याविषयी मार्गदर्शन करावे ही या निमित्ताने विनंती करतो. जय.
आदरणीय यशवंत डांगे साहेब यांच्या संकल्पनेतून आपण गेल्या दोन आठवड्यांपासून की आपला हा जो रविवारचा जो कार्यक्रम आहे, सकाळचा एक तास हा नागरिकांनी स्वतःच्या घराच्या स्वच्छतेसाठी द्यायचा आहे. आपण जर पाहिलं तर डेंग्यूचे जे काही आजार आहेत किंवा डेंग्यूचा आजार पसरवणारा जो डास आहे त्याची जी निर्मिती आहे ती स्वच्छ साठलेल्या पाण्यामध्ये होते. आपल्या घरामध्ये गच्चीवर कुठं की की किंवा आडगळीच्या ठिकाणी असं काही भंगार साहित्य पडलेलं असतं, करवंट्या असतील, नारळाच्या फुटक्या बाटल्या असतील, टायर असतील, तर अशा ठिकाणी थोडं जरी पाणी साठलं तर ही हा जो डास आहे त्या डासाची मादी त्या ठिकाणी अंडे घालते आणि सात ते आठ दिवसात त्या डासांची निर्मिती होते. तर आपण आपण स्वतःच आपल्या घराची जर काळजी घेतली, घर आठवड्यातून एकदा एक तासभर व्यवस्थित त्याचं निरीक्षण केलं आणि जिथं कुठं साठलेलं जे काही स्वच्छ पाणी आहे ते जर आपण काढून टाकलं आणि कोरडा दिवस पाळला तर नक्कीच आपण स्वतःही या डेंग्यूच्या आजारापासून मुक्त होऊ आणि ahmednagar शहरालाही आपण मुक्त करू शकू. तर आपल्याला सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण ahmednagar महानगरपालिकेने जे काही डेंग्यू निर्मूलन अभियान किंवा डेंग्यूमुक्त ahmednagar शहर ही संकल्पना राबवली, त्या गोष्टीमध्ये आपण सहभागी व्हावं, आपण स्वतःही निरोगी राहू आणि आपल्या शहरातील सर्व नागरिकांना निरोगी ठेवावं एवढी एक भावना व्यक्त करतो आणि थांबतो. चालू चालू केलं अभियान, त्याच्यात आमचा सहभाग आहे.
पालिकेचे कर्मचारी येतात, स्वच्छता सगळे व्यवस्थित करतात गल्लीमध्ये.
कशी करायची ते सांग.
कशी करायची सांगायची.
हा, एडिट करता येईल ते, तुम्ही बोला फक्त, एडिट करता.
स्वच्छता व्यवस्थित करतात, घरात बी आम्ही व्यवस्थित हे करतो, आजूबाजूला पण व्यवस्थित ठेवतो. औषध वगैरे हौदामध्ये टाकून वगैरे जातात सगळे.
एक दिवस कोरडा दिवस पाळतो असं करा.
एक दिवस कोरडा दिवस पाळतो.
डेंग्यू हा आजार एडिस या विषाणूमुळे होतो आणि हा जो डास आहे हा दिवसा चावतो. त्यामुळं आपले मुलं किंवा आपल्या मैत्रिणी, माता भगिनी यांना सगळाच हा सगळ्यांना हा आजार होतो. त्यामुळं पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त करून डासांच्या चावण्यामुळे हा आजार होतो. तर आपण सगळ्या माता भगिनी असा प्रण करूया की आपण आपल्या घराची तसंच आपल्या जो परिसर आहे त्या परिसराची स्वच्छता ठेवूयात. आणि साधारण आठवड्यातून एक दिवस मला वाटतं ते हंडे वगैरे साफ करायचे असतात, माठ वगैरे हे पालथे करून एक दिवस नवीन भांडे वापरायचे. तर अशा पद्धतीने आपण ह्या हा जो अभियान राबवला जात आहे याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग करूयात. धन्यवाद.
या विषाणूमुळे आपल्याला नाही का डेंग्यूची लागण होत असते, याच्यामुळे चिकनगुनिया वगैरे सगळे काही आजार पसरते. त्यामुळं आपण नाही का ना वॉटर पोल्युशन करू नये आणि वॉटरचे जे पण आहे म्हणजे आपण सांडपाणी त्याची योग्यरित्या व्यवस्थापन करावे. त्यामुळं नाही का वेस्ट डिस्पोजल पण नाही का ना नीटरित्या हाताळावे आणि यामुळे आपण सगळ्यांनी प्रिकॉशन घेतली पाहिजे की हा विषाणू नाही का ना अजून पसरवे नाही, याच्यासाठी सर्वांनी सांगितलं.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.